छत्रपती शिवरायांच्या जन्मानं पुणेत झालेला जुन्नर तालुका आणि या जुन्नर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य असणारे गुलाबशेठ पारखे यांच्या संबंधी आज एक विचित्र प्रकार घडलेला आहे. झालंय असं की मुंबईमधील एका विकासकाकडून वीस करोड रुपयाची खंडणी घेताना त्यांना पोलिसांनी अटक केली आहे. या खंडणीपैकी दोन करोड रुपयाची रक्कम स्वीकारत असताना पोलिसांनी त्यांना रंगेहात पकडलेला आहे. आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नक्की हा सगळा काय प्रकार आहे, काय सांगाल?
खरं तर पहिल्यांदा मी स्पष्ट सांगतो की या सगळी बातमी ही जी आहे ही मलाही तुमच्यासारखीच सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती झाली आणि तो प्रकार घडला आहे तो मुंबई या ठिकाणी घडलेला आहे. त्याच्यामुळं तो प्रकार तसा दुर्दैवी आहे पहिल्यांदा मी मान्य करतो, परंतु त्यांनी खंडणी घेतली, खंडणी दिल्याचं काय त्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या मीडियातून माहीत पडल्यात. पण मला एक माहिती आहे की गुलाब शेठ पारखे हे ज्या कंपनीचं आता आपण नाव ऐकतोय किंवा सगळेजण बघताय त्याच कंपनीमध्ये त्यांनी हयातभर नोकरी केलेली ही माझी माहिती आहे आणि त्याच्यातून राजीनामा देऊन मला वाटतं ते गावाकडे आलेले होते. त्याच्यामुळं नक्की प्रकार काय हे शंभर टक्के काही मलाही सांगता येणार नाही. पूर्ण माहिती घेतल्याशिवाय एखादी गोष्ट बोलणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं. बाकी प्रकार सोशल मीडियातून माहीत पडला आहे, जसा तुम्हाला माहीत पडला तसा तो मलाही माहीत पडलेला आहे.
नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेसचे जे प्रवक्ते आहेत भाऊ देवाडे यांनी असा आरोप केला की शिवसेना हा खंडणीखोर पक्ष आहे, खंडणी घेतली जाते, शिवसेनेमध्ये खंडणीखोर लोक भरलेली आहेत. यावर तुमचं काय मत आहे?
खरं तर भाऊ देवाड्यांचं ते विधान माझ्या दृष्टीनं दुर्दैवी आहे. ते याकरता की कुणी पक्षातला एक माणूस जर काही करत असेल आणि त्याच्या बाबतीत सगळ्या पक्षाला तुम्ही दोन दोषी धरणार असाल तर खूप चुकीची गोष्ट आहे आणि त्यांच्यासारख्या जबाबदार माणसाचं हे विधान नको आहे. आणि पुढच्या वेगळ्या भाषेत जाऊन सांगायचं तर जो खुद शीशे के घर में रहते वो दूसरे के घर पे पत्थर नहीं मारा करते, ह्याच्यापेक्षा वेगळं काय सांगणार.
नक्कीच शिवसेना हा पक्ष शिस्तीचा पक्ष म्हटला जातो. जर शिवसेना पक्षामध्ये असून असे खंडणीसारखे गंभीर गुन्हे घडतात तर त्या व्यक्तीवर शिवसेना कारवाई करणार का? पक्षातनं त्यांचं निलंबन होणार का?
पहिली गोष्ट म्हणजे आता तो सगळा प्रकार झाला आहे, अटक झाली, जामिनासाठी वगैरे हे करतायत. शिवसेना शंभर टक्के शिस्तीचा पक्ष आहे. या पूर्वकाळात देखील शिवसेनेने तशा प्रकारचं आपल्या अनुकरणातून दाखवलेले किंवा तशा पद्धतीनं लोकांच्या बाबतीमध्ये निर्णय घेऊन दाखवलेले. आज शिवसेनेमध्ये तालुका प्रमुख किंवा जिल्हा प्रमुख हा निर्णय घेऊ शकत नाही. शंभर टक्के ही गोष्ट पक्षप्रमुखांच्या कानावर जाईल आणि योग्य तो निर्णय ती ज्येष्ठ मंडळी घेतील, याबाबत काय दुमत असायचं कारण नाही. पण प्रकार काय आहे हा देखील आपल्यालाही पूर्णतः माहीत नाही आणि मलाही पूर्णतः माहीत नाही. त्याच्यामुळं काय निर्णय घ्यायचा ते वरिष्ठ नेते ठरवतील.
नक्कीच हा प्रकार घडल्यानंतर जुन्नर तालुक्यातील अजून दोन मोठ्या नेत्यांची नावं देखील व्हॉट्सअपवर असं सांगितलं जातं की शिवसेनेचे अजून दोन मोठे नेते अशा प्रकारच्या प्रकरणात गुंतलेले आहेत, अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर व्हायरल होते. याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
मला वाटतं हे चुकीचं आहे. कोणाच्याही प्रकरणाची कोणाचंही नाव जोडणं हे शंभर टक्के चुकीचं आहे. शेवटी राजकारणात काय असतं, उगीचच कुणाला बदनाम करण्यासाठी कुणीतरी उठतो आणि काहीतरी सांगत सुटतो. सोशल मीडियाच्या बाबतीमध्ये तर आपल्याला चांगला अनुभव आहे की आपल्या तालुक्यातल्या अनेक गोष्टीमध्ये, केवळ हीच नाही इतर या मागच्या गोष्टींमध्ये देखील कोणाच्याही प्रकरणाशी किंवा कोणत्याही घटनेशी कोणाचाही संदर्भ जोडला जातो. मला वाटतं हे शंभर टक्के चुकीचं आहे.
नक्कीच या प्रकरणामध्ये नक्की पोलीस काय छडा लावणार आहेत, आरोप सिद्ध होणार आहेत का, नक्की या प्रकरणाचं काय होतंय यावर I one न्यूजचं बारीक लक्ष असणारच आहे. परंतु सध्या तरी गुलाब पारखे यांचं निलंबन होणार का हा मात्र शिवसेनेवरचा एक प्रश्नचिन्हच इथं उरताना दिसतंय. कारण कोरेगाव भीमा जे काही प्रकरण झालं होतं त्यामध्ये राम गावडे यांचा राजीनामा घेतला गेला नव्हता, त्यामुळे या प्रकरणामध्ये गुलाब पारखे यांच्यावर कारवाई होणार का, त्यांचं निलंबन होणार का हा प्रश्न मात्र तसाच उरतोय. कॅमेरामन राजेश आमलेसह आकाश नितीन चंद्रा, नारायणगाव.